अनेक मित्र आहेत, पण त्यांच्यापैकी राज हा माझा सगळ्यात आवडता मित्र आहे. तो माझ्या वर्गातच शिकतो आणि आम्ही खूप जवळचे मित्र आहोत. राज खूप हुशार, शिस्तबद्ध आणि मदतीस नेहमी तयार असतो. तो वेळेचे महत्त्व जाणतो आणि अभ्यासात नेहमी चांगले गुण मिळवतो. मी काही समजावून घेत नसेल तर तो मला शांतपणे समजावतो, म्हणूनच शिक्षकांनाही तो खूप आवडतो. खेळातही तो तितकाच चपळ आहे. आम्ही एकत्र क्रिकेट आणि कबड्डी खेळतो. त्याचा खेळातला उत्साह मला प्रे प्रेरणा देतो. त्याच्यासोबत वेळ कधी कसा जातो ते कळतही नाही. राजच्या बोलण्यात गोडवा आहे. तो कधी कोणाशी वाईट बोलत नाही. मला त्याचं हे स्वभाव वैशिष्ट्य खूप आवडतं. मी दुःखी असलो तर तो मला हसवतो आणि धीर देतो. माझा मित्र राज म्हणतो, माझ्यासाठी एक खरा सोबती आहे. अशा चांगल्या मित्रामुळं माझं आयुष्य सुंदर आणि आनंदी वाटतं. मला अभिमान आहे की राज माझा आवडता मित्र आहे. जाता जाता एवढंच म्हणेन, मित्रांमध्ये खास तो एक, नेहमी असतो माझ्या सेवे एक. हसवतो, शिकवतो, साथ देतो, दुखातही हात हातात ठेवतो. राज आहे माझा मित्रप्रिय, त्याच्यासारखा नाही कोणी दुसरा जीव. सहवासात त्याच्या आनंद सदा, मनात उमटते हास्याची सदा सदा. खेळात असो वा अभ्यासात साथ, त्याच्या मैत्रीचा जपतो मी थाट. खरे मित्र जीवनात फार थोडे, राजसारखा मिळावा म्हणूनच मी नशिबाने जोडले. मैत्रीचं हे नातं अमोल, तुटणार नाही कधीही खोल. अशीच ही दोस्ती वाढत जावी, आयुष्यभर अशीच साथ लाभावी. धन्यवाद.